नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Sakhi Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी भाग्यश्री आम्हा सर्व सखींतर्फे सहर्ष स्वागत करते आणि आज तुम्हा सर्वांना स्वामी समर्थ दर्शनासाठी घेऊन जाते. तर आपण आलेलो आहोत अहिल्यानगर येथे असणाऱ्या रेखी मठ, म्हणजेच स्वामी समर्थांचा रेखी मठ या नावाने ओळखल्या जाणाऱ्या स्वामी समर्थ मठामध्ये. तर इथे प्रत्यक्ष स्वामी समर्थांनी आपल्या भक्ताला बटुवेशात दर्शन दिलेलं आहे आणि या खांबातून प्रकट होऊन स्वामींनी बटुवेशात सखुबाईंना दर्शन दिलेलं आहे. तर थोडक्यात त्याबद्दल आपण जो इतिहास आहे तो आपण पाहणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच स्वामींची जी जन्मपत्रिका आहे ती इथे आपण पाहणार आहोत, मूळ जन्मपत्रिका. तर इथे समर्थांची मूर्ती आहे, आपल्या प्रसन्न अगदी स्वामी मायची मूर्ती. आणि ही मूर्ती स्थापन करण्याआधी इथे लक्ष्मीनारायणाचं मंदिर होतं, जे स्वामी समर्थ नाना रेखी कुशाभाऊ रेखी हे तेव्हा पाहत होते आणि याच मठामध्ये त्यांच्या घरातच हे मंदिर होतं लक्ष्मीनारायणाचं आणि इथेच आपल्याला त्यांनी बटुवेशात खांबातून प्रकट होऊन त्यांनी दर्शन दिलं. तर वरती असे छान असा मठ आहे आणि सगळे स्वामींचे फोटो वेगवेगळे इथे लावलेले आहेत. त्यासोबत त्यांचे प्रत्येक धुरा सांभाळणारे स्वामींचे जे
स्वामींच्या दर्शनाचे वर्णन करताना इथे सांगितलं जातं, एके दिवशी प्रदोष काळी इथे जे नाना रेखी आहेत यांच्या लक्ष्मीनारायण मंदिरात सप्तशतीचे पाठ सुरू होते आणि प्रदोष काळात देवाला नैवेद्यासाठी ब्राह्मणांचे अभिषेक सुरू असताना सखुमाई या मोदकाची तयारी करत होत्या. मोदकाची तयारी करत असताना त्यांना खांबातून एक सुमधुर असा नाद आणि त्यासोबतच लख्ख असा प्रकाश चमकलेला दिसला आणि या प्रकाशासोबतच इथे बटू वेशातली स्वामींची मूर्ती अवतरली. हातामध्ये कमंडल घेऊन या बटू वेशातील स्वामींनी माईंकडे भिक्षा मागितली. माई भिक्षा दे अशी हाक आली आणि भिक्षा घेताच ही मूर्ती ज्यांनी बटू वेश धारण केलेला होता ती मूर्ती अदृश्य झाली. आणि जेव्हा मग पत्रिका स्वामींची नाना रेखींनी बनवली ती पत्रिका ते सखुमाईंसोबत घेऊन अक्कलकोटला गेले. अक्कलकोटला गेल्यानंतर नाना रेखींना जवळ जणू स्वामींनी खूप वर्षाचं नातं आहे अशा प्रकारे भेट दिली आणि सखुमाईंना तिथे गेल्यावर साक्षात्कार दिला की तुमच्या घरी प्रकट झालेलो दर्शन दिलेलो तो मीच होतो. आणि नाना रेखी यांच्या हातावर तुळशीपत्र यावेळेस त्यांनी छापून दिलं, म्हणजे खूण एक प्रकारची त्यांच्या हातावर स्वामींनी दिली. अशा प्रकारे ही स्वामींची पत्रिका आहे जी नाना रेखींनी त्यावेळेस बनवलेली होती आणि इथे खांबातून प्रकट झालेलं वर्णन सविस्तर इथे या फ्रेममध्ये करून ठेवलेलं आहे. स्वामींची लीला म्हणतात ना आघात आहे, ती कोणीही ओळखू शकत नाही. कोणत्या भक्ताला स्वामी कधी कोणत्या रूपात दर्शन देतील हे आपण सांगू शकत नाही. फक्त नजर हवं आणि मन तेवढं स्वामीमय व्हायला हवं. समोर असणारी जी आपली माय आहे समर्थ माऊली, हिची ओळख पटवण्याची शक्ती मात्र आपल्यात हवी. तर इथे समोर तुम्ही बघताय हा जो खांब आहे, या खांबातूनच त्यावेळेस जवळजवळ एकूण 1700चा काळ होता, 1791-92च्या दरम्यानचा हा कालखंड होता. इथेच या खांबातून स्वामी मायनी सखुमाईंना दर्शन दिलेलं पाहिलं होतं, दर्शन दिलं होतं. तर व्हिडिओ कसा आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा मठामध्ये दर्शन घेतलं का? व्हिडिओमार्फत कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.